आहोत त्यामुळे साथ देणे आमचे कर्तव्य आहे प्रचाराचे मुद्दे बेरोजगारी महागाई आंतरराष्ट्रीय संबंध इलेक्ट्रॉ बॉन्ड्स या सर्व मुद्द्यावरून बाजूला जाण्यासाठी इतरांवर टीका केली जाते भटकंती आत्मा म्हणजे यातून शरद पवारांचा मृत्यू अभिप्रेत आहे का एखाद्या माणसाच्या मृत्यूची इच्छा व्यक्त करणे याला प्रचार म्हणत नाहीत भटकंती आत्म्याची ताकद काय आहे निवडणुकीत दिसेल इतक्या खालच्या दर्जाचा प्रचार आतापर्यंत कधीच पाहिला नव्हता दहा वर्षात लोकांना मूर्ख बनवण्याचे काम केले आहे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी तुम्ही आलेत काय सांगाल आम्ही एमबीए चे घटक पक्ष आहोत त्यामुळे त्यांच्या बरोबर त्यांची साथ देणं गर गरजेचं आमचा कर्तव्य त्यामुळे येणारच प्रचाराचा नेमका मुद्दा काय असेल कारण आता एकूणच विरोधकांनी पण केवळ टीका करूनच प्रचार केला जातोय असा असं आहे की जे मूळ मुद्दे प्रचाराचे आहेत तो मुद्दा आहे बेरोजगारी महागाई आंतरराष्ट्रीय संबंध इलेक्ट्रल बॉन्ड्स या सगळ्या मुद्द्यांवरनं बाजूला जाण्यासाठी काहीतरी हे शरद पवारांवर टीका करून काय कुठल्या पातळीची टीका करताय तुम्ही भटकती आत्मा म्हणजे शरद पवारांचा मृत्यू हा आहे का याच्यात नाही त्यांना काही दिवशीपूर्वी अजित पवार बोलले होते की यांचा अंत्ययात्रा कधी निघणार आहे आणि अंतयात्रा म्हणजे यांची शेवटची सभा कधी होणार आहे तुम्ही एखाद्या माणसाचं मृत्यूचेच आराध हे करणं इच्छा व्यक्त करणं याला प्रचार म्हणत नाही बाया काय म्हणजे यांचा यांना महाराष्ट्रात कळून चुकलं आहे की महाराष्ट्रातला जो अंडरकरंट आहे तो गद्दारी विरुद्ध आहे तो महागाई विरुद्ध आहे तो बेरोजगारी विरुद्ध आहे तो भाजपाच्या विरोधात आहे एकनाथ शिंदेसाहेब किंवा अजित पवार हे तर त्यांच्या म्हणजे हे ओझ झालं त्यांना आता बीजेपीचा स्वतःचा वोटरच ना नाराज आहे आणि त्यातनं हा घाणेरडा प्रचार भटकती आत्मा शरद पवारांना भटकती आत्मा ते निवडणुकीत दिसेल आता आत्मा कुणाचं काम करतोय आता कल्याण लोकसभेचं चित्र बदललेलं दिसेल शंभर टक्के सर भिवंडी लोकसभेतून राष्ट्रवादीचा उमेदवार लढतोय पण काँग्रेसमध्ये कसं हे दिसत नाही त्यांचा तर त्यांची नाराजी कशी दूर केली जाणार आहे काँग्रेस उद्या फॉर्म भरतो आहे सगळ्यांनी नाराजी दूर झालेली दिसते भाडो पत्तरोपाचं ते राजकारण चाललं आहे त्याच्यामध्ये कुठंतरी ज्या पद्धतीने त्या पद्धतीने बीजेपीचं सा राजकारण चालू आहे असं राजकारण या देशामध्ये दे कधीच पाहिलेलं नव्हतं इतक्या खायच्या दर्जाचा प्रचार पाहायला नव्हता पहिल्यांदा बी जे पीला नरे ट्यूसेट करता येत नाही आहे पूर्वी ते नरे ट्यूसेट करायचे काँग्रेस फरफटच जायचे यावेळेस काँग्रेसचा वा जाहीरनामा ते दाखवतात आणि त्याच्यावरती भाषण करतात कारण का दहा वर्षात फक्त मूर्ख्या बनवले लोकांना दोन कोटी नोकऱ्या डिझेल पेट्रोलचे भाव कमी करू जी एस टीमुळे कंबरडं मोडलं आहे व्यापाऱ्यांचं कंबरडं मोडलं तर माझ्या त्यामुळे समाजातला एकही घट गट, घटक सुखी नसेल तर काय बी जे पीचं काय होणार आहे